संपूर्ण महाराष्ट्रभर सध्या महानगरपालिकेच्या निवडणुकांची रणधुमाळी जोरदार चालू आहे आणि या सगळ्यामध्ये सगळ्यात जास्त चर्चेत जी महानगरपालिका आहे ती पुणे महानगरपालिका आहे, कारण इथले उमेदवार आणि इथल्या युत्या ह्या चर्चेत राहिलेल्या आहेत. पण उमेदवारांशी बोलण्यापेक्षा इथल्या काही राजकीय सक्रिय असलेल्या नेत्यांशी बोलणं फार महत्त्वाचं आहे, कारण राजकीय जे वातावरण आहे ते सगळ्यात जास्त चर्चित वातावरण आहे. म्हणूनच अशाच एका अनुभवी व्यक्तिमत्वाशी आज आपण बोलणार आहोत. आपण आहोत कोंढव्यामध्ये सध्या, जो कोंढवा आत्ता पुणे महानगरपालिकेमध्ये आहे, पण याच्या आधी ग्रामपंचायत होती आणि याच ग्रामपंचायतीचे ते माजी सदस्य राहिलेले आहेत. त्याचबरोबर ते एक डॉक्टर आहेत, प्रोफेसर आहेत, असे आपल्यासोबत आज आहेत डॉक्टर प्रोफेसर रशीद पानसरे, जे अनेक मदरसे मस्जिदींचे ट्रस्टीसुद्धा आहेत आणि राजकीय एक चांगला अनुभवही त्यांच्या पाठीमागे आहे. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर्वप्रथम पानसरे सर, तुमचं स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये सहर्ष स्वागत. माझा पहिला प्रश्न तुमच्यासाठी असा असेल की तुम्ही सध्या कोंढव्यामध्ये किंवा संपूर्ण पुण्यामध्ये तुमचं जे कार्य आहे ते शरद पवार गटाच्या माध्यमातून, तुतारीच्या माध्यमातून तुम्ही काम करताय आणि त्याचबरोबर आत्ता शरद पवार गट हा चर्चेत राहिला, याचं कारण शरद पवार गट असू दे, Ajit Pawar गट असू दे, या दोन्ही युतीमुळे. तर तुम्हाला काय वाटतं, या दोन्ही युतींचा परिणाम आत्ताच्या निवडणुकीवरती होईल का?
निश्चितचपणे ज्यावेळेस या दोन्ही पार्टी एकत्र आलेल्या आहेत, त्या एकत्र आल्यामुळे निश्चितच या राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद वाढणार आहे, वाढलेली आहे. पूर्वी प्रश्न असा होता की हा जो समाज आहे आमच्या इकडं, मुस्लिम बहुजन समाज आहे इथलं, आणि त्यांना सेक्युलर पार्टीला हवी होती. आणि आता शरद पवार साहेबांनी जे आपल्याला मदत केलेली आहे आणि दोन्ही पक्ष एकत्र आल्यामुळे लोकांचं माइंड पण व्यवस्थित चाललेलं आहे. पूर्वी थोडं विस्कळीत चाललं होतं की मतदान करायचं तर कोणाला करायचं, कारण पक्ष असा होता की अजितदादांचा पक्ष जो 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 आहे जो BJP बरोबर चालला होता आणि कोंढव्यामध्ये मुस्लिम समाज जास्त असल्यामुळं त्यांची थोडी नाराजी होती. आणि आता झालं असं की ही लोकल इलेक्शन आहे आणि लोकल इलेक्शनमध्ये आपल्याला लोकल समाजातील जे प्रश्न असतात, लाईट, पाणी, रस्ते, आणि हे तर काम चालूच राहणार. ह्यांच्याबरोबर आपल्याला माहीत आहे की डेव्हलपमेंटसाठी काय आहे, तर ओव्हरब्रिज आहे, मेट्रो टावर आहे, शाळा आहे, हॉस्पिटल आहे, हे काम कोण करणार? ज्यावेळेस हे दोन्ही काँग्रेस एकत्र येतात त्यामुळे त्यांची ताकद वाढते, ताकद वाढल्यामुळे त्यांचे बल वाढतं आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांची पार्टी जास्त मताने निवडून येतील, जास्त लोक त्यांची मतं निवडून येतील आणि त्यामुळे निश्चितपणे सरकारकडून त्यांना फंड जास्त मिळेल, डेव्हलपमेंटचे कामं जास्त होतील. त्यामुळं मला असं वाटतं की दोन्ही पक्ष एकत्र आल्यामुळे या पक्षाला ताकदच मिळालेली आहे आणि जास्तीत जास्त हे जे 4 मेंबर तुतारीच्या नावाने उभे राहिलेले आहेत त्यात सर्वांचा फायदा होईल. त्याच्यामध्ये नंदाताई लोणकर आहे, हाजी गफूर पठाण आहेत, परवीन हाजी फिरोज आहेत आणि रईस सुंडके आहेत. हे चारी जे पार्टी आहेत, हे चारी जे सभासद आहेत, हे पूर्वी पण या पक्षामध्ये होते ते चारही पण या ठिकाणी पूर्वीचे सभासद होते, त्यांना पूर्वीचा अनुभव आहे आणि त्याच्यामुळे निश्चितपणे ह्या पक्षाची ताकद वाढणार आहे. आणि दोन्ही पक्ष एकत्र आल्यामुळे आमच्या समाजातील लोकांचं मत पण जे आहे ते व्यवस्थित झालेलं आहे आणि मला असं वाटतं की प्रचंड बहुमताने ही चारही सभासद आपले निवडून येतील.
अगदीच. पण तुम्ही म्हणाला युतीचा परिणाम चांगला होईल, पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे की अजितदादा पवार हे मध्यंतरी त्या पक्षाकडे निघून गेले जो एका विशिष्ट धर्माला प्रमोट करतो. त्यामुळे काही लोकांना असं वाटतं की शरद पवार साहेबांच्या गटावरती त्याचा परिणाम होणार आहे, की अजितदादा पवार इकडे युतीमध्ये परत आल्यामुळे तो परिणाम होईल असं वाटतं, ते तुम्हाला वाटतं का?
नाही नाही, उलट चांगला परिणाम होईल. पूर्वी माणसाचं आमची सर्व लोक समाज जो आहे ना हा डायलॉमामध्ये होता की घड्याळाचं जे चिन्ह होतं त्याच्यामुळे लोकांना असं वाटत होतं की आपल्याला सिक्युअर माइंडची माणसं हवी होती, शरद पवार साहेबांच्यासारखी माणसं हवी होती आणि आता निश्चितपणे त्या दोघांची युती झाल्यामुळे ह्याचा चांगला परिणाम होणार आहे. निश्चितपणे आमच्या समाजातील लोकांचं मत परिवर्तन झालेलं आहे आणि लोकांना तेच हवं होतं की शरद पवार चंद्र पवार साहेबांचा जो पक्ष आहे त्यांच्याबरोबर जायचं आणि दोघांची युती झाल्यामुळं निश्चितपणे आमचा समाज त्यांच्याबरोबर जाईल आणि त्यांच्या मनातले जर शंका कुशंका होत्या त्या सर्व दूर होतील आणि येणाऱ्या भविष्यामध्ये आपल्या ह्या कोंढवा मिठानगर आणि या परिसराचा निश्चितपणे विकास होईल असे मला शाश्वती आहे.
पण अचानक वेगळं दोन्ही नेते झाले, पक्षाच्या चिन्हावरून नावावरून वाद झाले, कोर्टापर्यंत गेले आणि अचानक महानगरपालिकेमध्ये युती आली. म्हणजे युती पाठीमागचं नेमकं कारण काय आहे? फक्त सत्तेसाठी?
नाही, काय असतं की डेव्हलपमेंट ज्यावेळेस करायचं असते ना तर डेव्हलप करण्यासाठी आपल्याला मतमोजणी करायची असते, गोळाबेरीज करायची असते. गोळाबेरीज करताना जर त्यांना वाटलं की आम्ही जर वेगवेगळं राहिलो तर आमची गोळाबेरीज जास्त होणार नाही, गोळाबेरीज जर जास्त झाली नाही तर आमचे सभासद निवडून येणार नाही, सभासद जर निवडून आले नाही तर आम्ही डेव्हलपची मग कामं कसं करणार? तर त्याच्यामुळं प्रत्येक वेळेस तुम्ही पाहिलं असेल की मनसे शिवसेनेची युती झालेली आहे आणि अशी युती झाल्यामुळं काय होतं की दोन्ही समाजातले जे लोकांच्यामध्ये जो भ्रम असतो तो वेगळं निघून जातो, मतविभागणी कमी होते, वेगळं न होता एकट्टी मतं मिळतात आणि त्याच्यामुळे आमचे चारही लोकं ज्यावेळेस तुतारीच्या नावाने ज्यावेळेस निवडून येतील तर निवडून आल्यामुळं होईल काय की सभासद संख्या वाढेल आणि त्याच्यामुळं आपल्याला वाटाघाटी करता येतील, डेव्हलपमेंटसाठी मदत होईल. आणि सर्वात शेवटी काय आहे की डेव्हलपमेंट महत्त्वाचं आहे. डेव्हलपमेंट जर झालं तरच ह्या लोकांचं ह्या विभागाचं विकास होईल आणि विकासासाठी आपल्याला प्रथम आपली लोकं निवडून आणणं महत्त्वाचं आहे आणि आपली निवडून मतं लोकं निवडून यायची असेल तर आपल्याला एकी करणं महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळे ही एकी झालेली आहे, एकी चांगल्यासाठी झालेली आहेत. आणि हा लोकल प्रश्न आहे, हा काय पॉलिसी मेकिंग करण्याचा प्रश्न नाही.
समाज ह्या सोसायटीचं जर आपल्याला डेव्हलपमेंट करायचं असेल तर लोकल लेवलला जे प्रश्न आहेत, लोकल लेवलला आपल्याला एकत्र येऊन काम करणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस ज्यावेळेस एकत्र आलेले आहेत, लोकांचा भ्रम पण जो आहे तो दूर झालेला आहे, शंका कुशंका त्यांच्या संपलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे याचा निश्चितपणे चांगल्या प्रकारे जो आहे त्याचा परिणाम होईल आणि लोक जे हे ह्या चारही लोक आपल्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून देतील अशी मला शंका आहे, अशी मला खात्री आहे.
अगदीच तुम्ही, माझा शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही म्हणताय की तुमच्या चारही उमेदवारांना लोक निवडून देतील अशी तुम्हाला खात्री आहे, पण लोक जेव्हा उमेदवाराकडे बघतात तेव्हा त्याने काहीतरी काम करावे अशी लोकांची अपेक्षा असते. तुमचे चारही उमेदवार कोणत्या व्हिजन्सवरती ही निवडणूक लढवत आहेत, कोणती व्हिजन्स विकासासाठी त्यांनी आखलेली आहेत?
लोकल लेवलमध्ये नेहमी नेहमी पाहिले तर लोकांना काय हवं असतं की लाईट, पाणी, रस्ते, ड्रेनेज हे तर लोकल इश्यू आहेच. पण मला माहीत आहे की आता मेट्रोचं काम झालेलं आहे, ह्या लोकांनी मेट्रोची ऑर्डर आणलेली आहे, काम करण्यासाठी त्यांनी अगोदर ते सँक्शन केलेले आहेत. जर ही लोकं निवडून आली तर ते जे मेट्रोचे जे काम राहिलेले निवडून राहिलेले ते इमिजिएटली करून घेतील. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे हा इथं रहदारीचा प्रश्न आहे. नेहमी इथं रहदारीचा प्रश्न तयार होतो, त्याच्यामुळे आपल्याकडे ब्रिज बनवणे महत्त्वाचे आहेत, मेट्रोचं काम मोठं महत्त्वाचं आहे आणि मेट्रोचं निम्मं म्हणजे 70-80% काम यांनी केलेलं आहे आणि त्यांनी तो प्रोजेक्ट पण सँक्शन केलेला आहे, त्यांच्याकडे सँक्शनची ते ऑर्डर आहेत. त्याच्यामुळं सर्वात महत्त्वाचा मुद्दा रहदारीचा जो आहे ना, रहदारीचा हा प्रश्न ते नेहमीच 100% लवकरात लवकर पूर्ण करतील. त्याबरोबर ह्या भागामध्ये त्यांनी काही आरक्षण घातलेले आहे, त्या आरक्षणामध्ये त्यांनी अगोदरच हॉस्पिटलसाठी काम केलेलं आहे, काही जागा त्यांनी शाळेसाठी रिझर्व केलेल्या आहेत. ही चारही लोकं यापूर्वी ग्रामपंचायत महानगरपालिकेचे सदस्य होते आणि त्याच्यामुळं त्यांना काम कसं करायचं ते माहीत आहे, त्यांनी ऑलरेडी काम केलेलं आहे. त्यांची गाडी निम्मी 70% तर जे पुढे आलेली आहेत आणि त्याच्यामुळे ही लोकं जर निवडून आली ना तर राहिलेली जे 30% कामं हे सुरळीतपणे लवकर होतील. जर दुसरा माणूस आला ना तर दुसऱ्या माणसाला ABCD एपासून झेडपर्यंत जायला लागेल. हे ऑलरेडी जे हे वायपर्यंत गेलेले आहेत, वायपासून फक्त त्यांना झेडपर्यंत जायचं आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की यांच्याकडं विजन जे आहे ना, लाईट, पाणी, रस्ते, ड्रेनेज हे तर किरकोळ गोष्ट आहे. डेव्हलपमेंट करण्यासाठी काही जे जे मेन प्रश्न असतात की शाळा पाहिजे, हॉस्पिटल पाहिजे, रोड पाहिजे, ब्रिज पाहिजे, ओव्हरब्रिज पाहिजे, मेट्रो पाहिजे, ह्यांचं काम ह्यांनी ऑलरेडी केलेलं आहे आणि त्याच्यामुळं मला खात्री आहे की हे जे लोक निवडून आले ना तर 100% मेट्रोचं काम होईल, रस्ते होतील, ड्रेनेज होतील आणि स्कूल आणि हॉस्पिटलचं पण काम त्यांचं बरंचसं प्रोजेक्ट त्यांनी टाकलेलं आहे आणि त्याच्यामुळे ह्या गावाचा विकास, या कोंढवा मिठानगर विभागाचा डेव्हलपमेंट विकास 100 नाही बल्कि 101% होईल असं मला खात्री वाटते.
खूप खूप धन्यवाद निवडणुकीच्या एवढ्या धामधुमीमध्ये तुम्ही वेळ काढून आम्हाला मुलाखत दिली त्याबद्दल. नेमकं या निवडणुकीच्या रणांगणामध्ये होतंय काय, कोणता नगरसेवक बाजी मारतो किंवा मग कोण महापौर पदापर्यंत जाऊन पोहोचतं, हे सगळं महत्त्वाचं ठरतं बघणंच. पण सगळ्यात महत्त्वाच्या राजकीय मुद्द्यावरती आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत होते डॉक्टर प्रोफेसर रशीद पानसरे आणि त्यांच्यासोबत आज आपण चर्चा केलेली आहे काही महत्त्वाच्या मुद्द्यांबरोबर. तर अशाच तुम्हाला महत्त्वाच्या काही मुलाखती जाणून घ्यायच्या असतील आणि जर निवडणुकीच्या सगळ्या अपडेट रोजच्या रोज तासान तासाला जाणून घ्यायच्या असतील तर पाहत राहा star Maharashtra news.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.